मंडळी, आपल्या भारत देशाला अनेक प्रतिभावान व्यक्तिमत्वांची परंपरा लाभली आहे. त्यातली एक असामान्य आणि विश्वविख्यात व्यक्ती आहे Shakuntala Devi. त्यांच्या नावानेच लोकांच्या डोळ्यांसमोर आकड्यांचा वर्षाव सुरू होतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Saath Pustakanchi या मराठी वाहिनीवर. Shakuntala Devi यांचा जन्म चार नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी बंगलोरमध्ये सर्वसामान्य कुटुंबात झाला. आर्थिक परिस्थिती अत्यंत कठीण होती. त्यांनी शालेय शिक्षण घेतले नाही, पण लहान सहान आकड्यांची गणिते अविश्वसनीय वेगाने आणि झटक्यात सोडवत असत. त्यांचे वडील सर्कसमध्ये काम करत असताना त्यांनी आपल्या मुलीची ही क्षमता आणि कौशल्ये ओळखली आणि ती जगासमोर आणण्याचा निर्णय घेतला. आकड्यांची समज, व्हिज्युअलायझेशन आणि असामान्य स्मरणशक्ती यामुळे त्या लहान वयापासूनच लोकांचे लक्ष वेधून घेऊ लागल्या. मोठमोठ्या संख्या, गुंतागुंतीची समीकरणे, गुणाकार, भागाकार, घातांक, वर्गमूळ काढणे हे सर्व त्या कागद व पेन न वापरता काही सेकंदात सोडवत असत. त्यांचा गणिताचा वेग जणू विद्युत गतीचा होता. लोकांना वाटे की त्या काही खास सूत्रांचा वापर करत असतील. लोकांनी त्यांना विचारले, तुम्ही हे कसं करता? यावर Shakuntala Devi हसत म्हणाल्या, मला आकड्यांशी एक प्रकारची ओळख आणि लय जाणवते. Shakuntala Devi या गणिताला केवळ संकल्पना आणि तर्कशास्त्र मानत असत. लहान वयातच त्या स्टेजवर मानसिक गणिताचे प्रयोग करू लागल्या. भारतातील असंख्य कार्यक्रम, मध्य पूर्व भागात कॉलेजेस आणि रिसर्च सेंटर्समध्ये झालेली सत्रे, परदेशी शास्त्रज्ञ हे सर्व त्यांच्या गणनाशक्तीने आश्चर्यचकित झाले होते. त्या जगभर फिरू लागल्या. America, England, Japan, Kuwait, France जिथे जिथे त्या गेल्या तिथे लोकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. विद्यापीठे, संशोधन केंद्रे, वैज्ञानिक हे सर्वजण त्यांच्या बुद्धीचे कौतुक करत. सगळे त्यांच्या पुढे थक्क होते. काही प्रयोग साक्षात संगणकासमोर केले जात आणि बहुतेकदा संगणकापेक्षा त्या जास्त वेगाने उत्तर देत असत. एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेल्या एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये त्यांनी तेरा अंकी दोन मोठ्या संख्यांचा गुणाकार केवळ अठ्ठावीस सेकंदात केले. हे उत्तर संगणकावर तपासले असता पूर्णपणे खरे ठरले. याच कामगिरीमुळे त्यांचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदले गेले. जगभरातील विद्यापीठांकडून त्यांचा विशेष सन्मान केला गेला. त्यांना ह्युमन कॉम्प्युटर ही उपाधी दिली.
शकुंतला देवी फक्त गणिततज्ज्ञ नव्हत्या, तर एक संवेदनशील लेखिका देखील होत्या. त्यांनी अंकशास्त्र, गणित, ज्योतिष, कुकबुक म्हणजे पाककलेवर आणि मानवी वर्तनावर अनेक पुस्तके लिहिली आहेत. एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकांमध्येही सहभाग घेतला होता. त्यांना संगीतात देखील रस होता. विशेषतः त्यांचे the world of homosexuals हे पुस्तक भारतात समलैंगिक व्यक्तींवर लिहिले गेलेले पहिले पुस्तक मानले जाते. त्या काळात हा मुद्दा उघडपणे मांडणे हे धाडसाचे होते. त्यांचे साधे घर, कठीण परिस्थिती, लग्न, मुलांचे संगोपन या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत त्यांनी आपली कारकीर्द तेजीत ठेवली. प्रसिद्धीच्या मागे असणारी मेहनत, सहनशीलता आणि आत्मविश्वास खरोखरच विलक्षण होते. त्यांनी स्वतःच्या स्वप्नांना कधीही मर्यादा घातल्या नाहीत. त्यांनी आयुष्यात बरेच चढउतार पाहिले, आर्थिक अडचणी, कौटुंबिक तणाव, पण तरीही आपली जिद्द आणि हसरा चेहरा कधीही सोडला नाही. चिकाटी, आत्मविश्वास, सकारात्मकता कधीही गमावली नाही. शकुंतला देवी यांनी मुलांमधील गणिताची भीती दूर करण्याकरिता अनेक कार्यक्रम घेतले. गणित अवघड नाही, ते समजून घेण्याची पद्धत अवघड आहे, असे ते सांगत असे. त्यांनी आकड्यांकडे खेळ म्हणून बघण्याचा संदेश दिला. त्यांच्या या सकारात्मक दृष्टिकोनामुळे असंख्य विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाले. एकवीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी त्यांचे निधन झाले आणि आपल्यातून कायमच्या निघून गेल्या. परंतु त्यांचे कार्य आणि त्यांची ऊर्जा, गणितावरील प्रेम आजही विद्यार्थ्यांना व संशोधकांना प्रेरणा देते. आपल्या मर्यादा ओलांडून कार्य केल्यास मनुष्य काय करू शकतो याचे जिवंत उदाहरण होत्या. पण त्यांची मेहनत आणि त्यांची तेजस्वी बुद्धी, गणिताबद्दलचा उत्साह आजही जिवंत आहे. शकुंतला देवी हे नाव प्रेरणेचे प्रतीक आहे. शकुंतला देवींचे आयुष्य एक प्रेरणादायी प्रवासकथा आहे. जन्मजात प्रतिभा, सातत्य, जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर जग आपल्यासाठी खुले आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखविले. भारतातील या महान गणिततज्ज्ञाने दाखवून दिले की गणित केवळ विषय नाही, तर एक सुंदर कला आहे. मंडळी, जर तुम्हालाही आकड्यांची भीती वाटत असेल तर शकुंतला देवींची ही कथा नक्की लक्षात ठेवा. प्रतिभा म्हणजे जन्मजात देणगीच नव्हे, तर परिश्रम आणि आत्मविश्वासही आहे. शकुंतला देवी या भारताच्या गौरव आहेत.
तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. Saath Pustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा वेगवेगळ्या विषयांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया नवीन विषयासोबत. धन्यवाद.